नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार दोनशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली तीन हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली तीन हजार नऊशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली चारशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार पाचशे अडुसष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली एकशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वड वर्धा, जात आहे एच आर मल अडुसष्ट लांब स्टेपल, आवक आलेली शंभर एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार एकशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती मानवत, जात आहे लोकल, आवक आलेली दो दोन हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार सत्तर रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.